नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे वातावरणामध्ये बदल होणार आहे. तो म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून वातावरणामध्ये बदल होईल व पाऊस पण जोरदार व मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार. आपण अंदाज तसा दिलेलाच आहे. तो अंदाज तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. चार पाच दिवस अगोदर तुम्हाला मी अंदाज दिलेला आहे आणि त्याच्या अगोदर हेडिंग दिलेली, चार पाच दिवस अगोदर तुम्हाला हेडिंग दिलेली आणि हेडिंगच्या अगोदर मी आपल्या अंदाजामध्ये पुढच्या एका महिन्यापर्यंतचा अंदाज मी देत असतो. एक म्हणजेच पण हेडिंग नसते त्यामध्ये, पण कमीत कमी कशा वातावरण एक एका महिन्यापर्यंतचा अंदाज देत असतो. पण तो अंदाज एका महिन्यापर्यंतचा अंदाज जो असतो त्यामध्ये ॲक्युरेसी जर पाहिली तर ॲक्युरेसी समजा आपण एका महिन्यापर्यंतचा अंदाजा पुढचे देऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण पंधरा दिवसाचा किंवा दहा दिवसाचा किंवा दहा पंधरा दिवसाचा अंदाज देतो त्यामध्ये मात्र आपण हेडिंग देत असतो. पुढचा अंदाज किती दहा पंधरा दिवसाच्या पुढची जी अंदाज आहे त्याच्यामध्ये हेडिंग आणि किंवा दोन महिन्यापुढचा जरी अंदाज असेल त्याच्यामध्ये हेडिंग जर असेल तर त्यामध्ये ॲक्युरेसी थोडीफार असते, जास्त असते. त्याप्रकारे आपण हेडिंगसुद्धा दिलेली होती अठ्ठावीस तारखेपासून पुढे. त्याप्रमाणेच वातावरणामध्ये सुद्धा बदल होणार आहे शेतकरी बंधूंनो. आणि जे आपले शेतकरी बंधू बांधव आपले नियमित व्हिडिओ पाहतात, अंदाज पाहतात आणि सबस्क्रायबर आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे जे आपले नेहमीच अंदाज पाहत असतात त्यांना मात्र त्यांचं नियोजन जर त्यांचा जर असेल बरोबर अचूक आपल्या अंदाजाप्रमाणे तर त्यांची काडीची नुकसानसुद्धा होणार नाही, आपण मी तुम्हाला मी ठामपणे सांगू शकतो. तर आता थंडी आज एकोणीस तारीख, आपण थंडीचा सुद्धा अंदाज दिलेला होता. थंडी ही आपल्या सतरा तारखेपासून वाढणार आहे. सतरा तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत थंडी आपल्या राज्यामध्ये राहणार आहे. कडाक्या कडाक्याची थंडी ही संध्याकाळची थंडी राहणार आहे. दिवसाचं तापमान हे मिडियम आहे, म्हणजे सरासरी इतकंच आहे. हे पण आपण तुम्हाला अंदाज दिलेला आहे. परत सांगतो की म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत संध्याकाळची थंडी ही कडाक्याची राहणार आहे. त्यामध्ये थंडीचा भाग जो पाहिला तर आपण नाशिक विभागामध्ये सुद्धा कडाक्याची थंडी राहील, नागपूर विभागामध्ये सुद्धा कडाक्याची थंडी राहील, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्रासहित कडाक्याची थंडी सव्वीस तारखेपर्यंत राहील. पण सव्वीस तारखेपासून पुढे मात्र वातावरणामध्ये बदल होणार. सव्वीस तारखेपासून वातावरणामध्ये बदल होऊन तो पाऊस हा म्हणजेच आपल्या दक्षिण राज्या दक्षिण भारतामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो पाऊस पडणार आहे. ते महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस पडणार शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस हा अठ्ठावीसपासून सुरुवात होईल दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये सांगली, सातारा आणि मराठवाड्याचा काही भाग, त्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुरुवात होईल अठ्ठावीस तारखेपासून पुढे. तर हा पाऊस तीन डिसेंबरपर्यंत पाऊस पाऊस राहणार आहे तो आपल्या राज्यामध्ये मुक्काम पावसाचा. तर त्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे तो म्हणजे पाऊस सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे आणि मध्यम पावसाची शक्यता त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये, तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ठिक मध्यम पावसाची शक्यता, तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं आपण तर आपल्या राज्याचा एकूण दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम त्या एखाद दोन म्हणजे बऱ्याच ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार. पण ढगाळ वातावरण जर पाहिलं आपण तर अठ्ठावीस तारखेपासून पुढे तीन तारखेपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच म्हणजे जवळपास बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. या ढगाळ वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता, त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वदूर सारखा पाऊस नसेल, यामध्ये हलका पाऊस पडेल काही ठिकाणी, तर मध्यमसुद्धा पाऊस पडेल, तर काही ठिकाणी नुसतं ढगाळ वातावरणसुद्धा राहील. पण हा पाऊस मित्रांनो तुम्हाला अजून परत सांगतो, हा पाऊस चार पाच जिल्हे वगळता चार पाच जिल्हे वगळता इतर जिल्ह्यामध्ये मात्र सर्वत्र पाऊस नाही. चार पाच जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा तर मध्यम स्वरूपात सुद्धा पाऊस पडणार. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये, बीडच्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता, बीडच्या जी बीड भागामध्ये म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये धारूर, केज, बीड आणि गंगाखेड गंगाखेड, परळी या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे, तर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण व मध्यम स्वरूपाचा मध्यम तर पेंडवणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या हलक्या पावसाची शक्यता आणि बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नाशिकपर्यंत हा पाऊस जाणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्य नाशिक जिल्ह्यामध्ये पण फक्त पाऊस जो नसेल तर त्यामध्ये जळगाव जळगाव जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊस कमी असेल आणि अमरावती विभागामध्ये पाऊस कमी असेल. हा पण अंदाज तुम्हाला मी याच्या अगोदरच दिलेला आहे, चार पाच दिवसापूर्वी अगोदर. अमरावती जिल्ह्यामध्ये आता अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला अकोला अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये मात्र नुसतं ढगाळ वातावरण, एखाद दोन ठिकाणी एखाद्या ठिकाणीच फक्त तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भाचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. पण विदर्भाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये मध्यम मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस शक्यता, म्हणजे गोदावरीपासून उत्तरेकडचा भाग आणि गोदावरीपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये मात्र पावसाचे प्रमाण वाढत जाईल. आणि कर्नाटक बॉर्डर लागत जे जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेडपासून ते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम ते जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडेल. पण हा पाऊस शेतकरी मित्रांनो ज्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे ते पण पाऊस सर्वदूर जोरदार नसेल, त्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पडेल. तर ते आपल्याला घ्यायची काळजी म्हणजेच सध्या जर हरभरा पीक असेल तर हरभरा पिकात जे पेरलेली शेतकरी मित्रांनो तुम्ही त्या पिकांना तुम्ही पाणी तुम्ही जर सध्या जर पाणी जर तुम्ही तुमच्या पाण्याची जी पाणी देत आहात तुम्ही, पाणी थोडंफार कमी प्रमाणामध्ये द्या की जेणेकरून उद्या पाऊस जर चांगला जर पडला तर त्या हरभऱ्याचं आपलं नुकसान होऊ नये. किंवा पाणी जर टाळता जर आलं, पा पाणी जर न म्हणजे देण्याचं टाळता जर आलं आले तर ठीकच आहे, किंवा पावसाचे वातावरण गेल्याच्यानंतर पाणी देणे जर शक्य असेल तर तुम्ही पाणी देऊ शकता वातावरण जर गेल्याच्या नंतरच. पण तरी हरभरा पिकाला मात्र पाणी देण्याचं थोडीफार टाळाटाळ केली तरी चालू शकेल जर तुमच्या ह्याच्या शे तुमच्या नियोजनानुसार. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणी हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.